SEBI Disclaimer ही माहिती केवळ शैक्षणिक आणि माहिती देण्यासाठी आहे. हा कोणत्याही प्रकारचा गुंतवणुकीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी स्वतःचा अभ्यास करा आणि आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. नमस्कार मित्रांनो, आज बघत आहात आपला मराठी शेअर मार्केट विषयी माहिती. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात जुन्या आणि मजबूत स्टील कंपन्यांपैकी एक टाटा स्टीलबद्दल. कंपनीचा इतिहास, कामकाज, उत्पादने, नफा आणि गेल्या काही वर्षाचा परतावा सगळं काही सोप्या भाषेत पाहूया. कंपनीचा इतिहास. टाटा स्टीलची सुरुवात झाली 1907 साली. जमशेदजी टाटा यांनी ही कंपनी स्थापन केली. भारतात पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर स्टील बनवणारी कंपनी म्हणजेच टाटा स्टील. कंपनीचा पहिला कारखाना जमशेदपूर इथे सुरू झाला. आजही तो कारखाना टाटा स्टीलचं हृदय मानला जातो. काळाच्या ओघात टाटा स्टीलची प्रचंड प्रगती केली. 2007मध्ये कंपनीने कोरस नावाची युरोपियन कंपनी खरेदी केली, ज्यामुळे ती जगातील मोठ्या स्टील उत्पादकांमध्ये गणली जाऊ लागली. कंपनीने ओडिशा, झारखंड, महाराष्ट्र अशा अनेक ठिकाणी आपले प्रकल्प सुरू केलेत. कंपनी काय करते? टाटा स्टील म्हणजे फक्त लोखंड तयार करणारी कंपनी नाही, तर ती संपूर्ण स्टील सोल्युशन देणारी कंपनी आहे. कंपनी लोखंडाच्या खाणीपासून ते तयार वस्तूपर्यंत सर्व प्रक्रिया स्वतः करते. म्हणजेच खाण वितळवणे आणि उत्पादन तयार करणे हे सगळं त्यांच्या हातात आहे. कंपनीची उत्पादने. टाटा स्टीलच्या उत्पादनांमध्ये हे प्रमुख आहेत. बांधकामासाठी वापरले जाणारे लोखंडी रॉड्स, छपरासाठी वापरले जाणारे लोखंडी पत्रे, इमारती आणि पूल बांधकामासाठी वापरले जाणारे पाईप्स, शेती आणि उद्योगासाठी लोखंडी वायर, ऑटोमोबाईल्स आणि औद्योगिक वापरासाठी लोखंडी पत्रे. या उत्पादनामुळे टाटा स्टील प्रत्येक घर, रस्ता आणि कारमध्ये कुठे ना कुठे असतेच. कंपनीचा नफा आणि कामगिरी. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये टाटा स्टीलने एकूण 2,18,000 कोटी रुपयापेक्षा जास्त उत्पन्न मिळवले. त्यात जवळपास 25,000 कोटी रुपये नफा. भारतातील व्यवसाय सर्वाधिक नफ्यात राहिला. ROE आणि ROCE म्हणजे काय आणि टाटा स्टीलचे किती आहेत? ROE म्हणजे कंपनी आपल्या भागधारकांना किती परतावा देते. ROCE म्हणजे कंपनीने वापरलेल्या भांडवलावर किती उत्पन्न मिळवले. सध्या टाटा स्टीलचे ROE सुमारे 3 ते 4% आहे. ROCE सुमारे 7% आहे. हे प्रमाण थोडं कमी असलं तरी भविष्यात कंपनी ते वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या काही काळातील परतावा म्हणजेच रिटर्न्स. 3 महिन्याचा परतावा सुमारे 10%, 6 महिन्याचा परतावा साधारण 25%, 1 वर्षाचा परतावा 100%च्या जवळपास, 2 वर्षाचा परतावा 70 ते 80%, 5 वर्षाचा परतावा अंदाजे 4 पट. म्हणजेच टाटा स्टीलने आपल्या गुंतवणूकदारांना दीर्घकाळपर्यंत चांगला परतावा दिला आहे. कंपनीच्या ताकदी. भारतातील सर्वात जुनी आणि विश्वासार्ह कंपनी. स्वतःच्या खाणी असल्यामुळे कच्च्या मालाचा खर्च कमी, ब्रँडेड उत्पादन आणि मोठा ग्राहक वर्ग.
नवीन तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक ग्रीन स्टील प्रकल्प सुरू. कमजोरी आणि जोखीम. स्टील उद्योग जागतिक मागणीवर अवलंबून असतो. युरोपमधील काही प्रकल्पांमध्ये तोटा. स्टीलच्या किमतीत मोठे चढउतार झाल्यास नफ्यावर परिणाम होतो. भविष्यकाळातील योजना. टाटा स्टील आता ग्रीन स्टील तयार करण्याकडे पाऊल टाकत आहे. कार्बन उत्सर्जन कमी करून स्वच्छ उत्पादन करण्यावर भर दिला जातोय. कंपनी भारतात उत्पादन क्षमता वाढवत आहेत आणि नवीन बाजारपेठेत प्रवेश करत आहेत. निष्कर्ष. टाटा स्टील ही भारताची अभिमानास्पद कंपनी आहे. इतिहास, ब्रँड आणि उत्पादन या तिन्ही बाबतीत ती मजबूत आहे. तरीही गुंतवणूक करताना दीर्घकालीन विचार करून, स्वतःचा अभ्यास करूनच निर्णय घ्यावा, कारण स्टील उद्योगात कधी नफा, कधी मंदी अशा दोन्ही गोष्टी घडत असतात. तर मित्रांनो, ही होती टाटा स्टील कंपनीची संपूर्ण माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी शेअर मार्केट चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू दुसऱ्या कंपनीच्या विश्लेषणात. तोपर्यंत धन्यवाद.